गेल्या महिन्यात हत्तूर येथे गॅस सिलेंडरचा स्फोट झालेल्या बोळुरे कुटुंबाची भेट घेऊन MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी आर्थिक मदत व संसारोपयोगी साहित्य भेट देऊन सामाजिक बांधिलकी जोपासली आहे. दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर येथे 27 नोव्हेंबर रोजी बोळुरे यांच्या घरात गॅस सिलेंडरचा स्फोट होऊन 4 जण जखमी होऊन त्यांचे आर्थिक नुकसान झाले होते. कुटुंबाची परिस्थिती नाजूक असल्यामुळे पोट भरावे की उपचार करावे असा गंभीर प्रश्न उभा होता. शनिवारी MK फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष महादेव कोगनुरे यांनी कुटुंबाची भेट घेऊन त्यांना संसारोपयोगी साहित्य व आर्थिक मदतीचा हात दिला. दक्षिण सोलापूरमधून महादेव कोगनुरे यांनी फार मोठा गोतावळा निर्माण केला असून राजकारणापलीकडची नाती जपणारा कार्यकर्ता अशी ओळख त्यांची तयार झाली आहे. त्यामुळेच काम कोणतेही असो, कुणाचा दवाखाना असो की कुण्या मुलाचा शैक्षणिक विषय असो, आपल्या प्रश्नांचे उत्तर तत्परतेने महादेव कोगनुरेच सोडवू शकतात असा विश्वास जनतेमध्ये निर्माण झाला आहे. समाजासाठी नेता नव्हे तर कार्यकर्ता या भावनेतून महादेव कोगनुरे झटताना दिसत असल्याने दक्षिण सोलापूरमधून लोकप्रियतेत दिवसेंदिवस वाढ होताना दिसत आहे. याप्रसंगी शिवसेना शिंदे गट उपजिल्हा प्रमुख अण्णप्पा सतुबर, भाजपा युवा मोर्चा जिल्हा उपप्रमुख बनसिद्ध वडरे, माजी सरपंच बनसिद्ध कनपवडियार, ग्रामपंचायत सदस्य सर्जेराव बन्ने, सूर्यकांत पाटील, अनिल भरले, सोसायटी चेअरमन भीमशंकर कनवडियार, अशोक कनपवडियार, सोमशेखर निगडी, शिवशरण मुलगे, मुख्याध्यापक वनमाने, विकास वाले, श्रीकांत भरले, सोमनाथ वाघमोडे, प्रशांत सलगरे, राम पुजारी, भीमाशंकर सतुबर, राजकुमार सतुबर, रमेश सतुबर, राजू कोठे, सोमनिंग सिनेवाडियार, मल्लू तडलगी, सोमनाथ उपासे, राजकुमार उपासे, लक्ष्मण कुंभार यांच्यासह MK फाउंडेशनचे संचालक, सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते.
गेल्या 15-20 दिवसापूर्वी हत्तूर येथे बोळुरे यांच्या घरावर म्हणजे गॅस फुटून मोठा आघात झाला होता. त्यावेळी मला हत्तूर त्याचे काही मित्र माझे श्रीकांत बर्ले असतील, सतुबर सर असतील, काही लोकांनी मला फोन करून सांगितले होते. त्यावेळी मी येऊन भेट दिला होता, पण त्यावेळी घरातील सगळे मेंबर हॉस्पिटलमध्ये असल्यामुळं मदत करता आलं नाही. आज म्हणजे कालच त्यांना हॉस्पिटलमध्ये डिस्चार्ज मिळालेला आहे, मला कळालं. मग आज येऊन माझ्या फाउंडेशनच्या माध्यमातून फूल नाही तर फुलाची पाकळी समजून थोडं संसार उपयोगी सामान दिलेलं आहे. फक्त बोळुरे परिवारांना एवढंच मी ह्या माध्यमातून सांगतो की जे आघात झाला आपल्यावर ते डोक्यातून काढून आपण पुढील म्हणजे एक आपण म्हणतो ना की जीवनामध्ये काही घटना घडत असतात ते विसरून नव्याने जोमाने आपण परत आपल्या सर्व परिवारांना आधार द्यावा एवढंच ह्या माध्यमातून सांगतो. आणि हत्तूरचे सर्व ग्रामस्थ आपल्या पाठीशी आहेत आणि मी पण आमच्या फाउंडेशनच्या माध्यमातून कधीसुद्धा आवर्जून एक भाऊ म्हणून मला हाक द्या, मी हाकायला तयार आहे. कारण शेवटी मी पण एक नोकरी करणारा माणूस आहे. माझ्या परीने जेवढं जमेल तेवढं सदैव मी प्रयत्न करत राहीन, एवढंच मी ह्या माध्यमातून सांगतो. अजून एकदा आपल्याला सगळ्यांना म्हणजे डोक्यातून काढून आपण व्यवस्थित आपले कामं रुटीन जे काम असेल ते कामाला लागावं, एवढंच मी ह्या माध्यमातून सांगतो.